तुम्ही पाहताय शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. खरेदीदार मालामाल आणि शेतकरी कंगाल. शेतीमाल कमी दराने खरेदी. हडळगुळीच्या बाजारात टोमॅटो ऐंशी रुपये किलो दराने विक्री. हिरव्या मिरचीच्या भावात सतत चढ उतार सुरूच. आवक वाढल्याचा परिणाम मिरची आसाम बांगलादेशात. समाधानकारक पावसामुळे पिकांना जीवदान. अंबाजोगाई तालुक्यात एकावन्न दिवसात तीनशे एकोणसाठ मिलीमीटर पावसाची नोंद. हवामान खात्याचा अंदाज ठरतोय बरोबर. कृषी उत्पन्न बाजार समितीकडून पाच लाख तर सी सी आयकडून एकवीस हजार क्विंटल कापूस खरेदी. गतवर्षीच्या तुलनेत सव्वा लाख क्विंटलची आवक वाढली. मोबाईल रिचार्जचे दर वाढले, तक्रार मात्र कुणाला नाही. शेतीमालाचे दर वाढले की मात्र होतो संताप व्यक्त. गोदामात जागाच नाही, शासकीय ज्वारी खरेदी केंद्र बंद. एकतीस जुलैपर्यंत ज्वारी खरेदीची अंतिम मुदत. शेतकरी संघटनांचा हरियाणा सरकारला पंधरा ऑगस्टपर्यंतचा अल्टिमेटम. शंभू सीमेवर पंढेरे यांचा हल्लाबोल. यंदा कांदाही पेरला यंत्रावर, पिकांवर फवारले तणनाशक. खुरपणीचा खर्च वाचणार. दमदार पावसामुळे खरीप क्षेत्र वाढले. सूक्ष्म सिंचन अनुदानाचे अकरा कोटी अडकले. सात हजार शेतकऱ्यांची कोंडी. पैशासाठी शेफ सावकाराच्या येरझाऱ्या. तीन लाख तीस हजार शेतकऱ्यांना मिळाले चारशे सहा कोटी रुपये. प्रधानमंत्री पीक विमा योजना परभणीला मिळाले सर्वाधिक पैसे. सोयाबीन उत्पादकांची अग्रिम रकमेवरच बोळवण. सोयाबीनची वाढली आवक, भाव घसरलेलेच. वर्षभर थांबून सुद्धा शेतकऱ्यांना तोटाच. गव्हाचे दर वाढले. जत तालुक्यात खरीपाचा पीक विमा मंजूर. एकोणसाठ कोटी बासष्ट लाख सोळा हजार भरपाई. चुकलेले भाविक नातेवाईकांच्या स्वाधीन. आषाढी यात्रेत निर्भया पथक. तीर्थक्षेत्र पोलिसांची कामगिरी. सेवेतून चौदाशे जणांना दिलासा. एसटीला विठ्ठल पावला. पाच दिवसात दीड लाख किलोमीटर धावली. नांदेड आगारातून सर्वाधिक सेहेचाळीस बसेस. धान्य बाजारात आवक घटली तर किराणा बाजारात स्थिरता. तुरीच्या भावात तेजी कायम. सोने चांदीतील तेजी मंदी कायम. ओबीसी, ईबीसी, ईडब्ल्यूएस, एसईबीसींना शंभर टक्के शैक्षणिक शुल्क माफी. यंदापासून अंमलबजावणी. विद्यार्थ्यांसह पालकांना मोठा दिलासा. यांत्रिकीकरणामुळे घुंगराची बैलगाडी नामशेषाच्या मार्गावर. ग्रामीण भागात बैलजोड्या ठरतायत शोभेच्या. मेथी कोथिंबीर पेंडी पाच रुपयांना. पावसामुळे मागणी गारठली. कडधान्य मार्केट एकदम थंडच. फळांनाही मागणी कमी. सहा मंडळात ढगफुटी सदृश पाऊस. तेवीस मंडळात अतिवृष्टी. जिल्ह्यात पूर परिस्थितीमुळे अनेक पूल झाले क्षतिग्रस्त. ओलसर कपड्यांमुळे फंगल इन्फेक्शनचा धोका. संसर्गजन्य रोग. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार वेळीच उपचार फायदेशीर. पावसाळ्यात नागरिकांनी घ्यावी काळजी.
ज्येष्ठांना शंभर टक्के अर्थसहाय्य, वयोश्रीसाठी अर्ज केला का? सामाजिक न्याय विभागाची योजना, तीन हजारांपर्यंत मिळतोय लाभ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनेल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.